नर्मदे हर, नर्मदे हर. आता वाटत येताना पोहे घेतलेत, ताक घेतलेला आहे. काल एका जागी ते ताक भेटले. हे बघा पोहे, ताक आणि त्यामध्ये तिखट मीठ घातलेलं आहे आणि गूळ घातलेला आहे. आणि पंचमुखी हनुमान मंदिरपासून अंबाजी जाताना हे मध्ये वाटेला तीन किलोमीटर पुढे आल्यानंतर ही पगदंडी आहे.
तीन चार तीन किलोमीटर पुढे
थोडी भूक लागल्या म्हणताना असं सगळं क बनवले मस्तपैकी. मी आणि महाराज आहेत मस्तपैकी आंब्याच्या
हां, बडोदा बँकेच्या समोरून पगदंडी आतमध्ये गेली आहे.
हा हा
त्या रस्त्याने आम्ही आत आलो आणि एका शेतामध्ये झाडाची चांगली सावली होती.
झाडाच्या सावलीला बसून मस्तपैकी पोहे बनवलेत.
सावलीला बसून आम्ही ताक पोहे तयार केलेत
त्यामध्ये ताक घातलेला आहे. पोहे, ताक, गूळ, तिखट, चटणी, मीठ आणि मिरच्या तोंडी लावायला घेतल्या आहेत.
आणि ह्या शेतातल्या दोन मिरच्या आम्ही घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये, सांगून त्यांना घेतलेल्या आहेत आणि त्यांच्याकडनं पाणी पण आणलेलं आहे.
त्यांना सांगून घेतले. आणि मस्तपैकी आता या
त्यामुळे आता आम्ही त्याचा आस्वाद घेणार आहोत.
आस्वाद घेणार आहे.
नर्मदे हर, नर्मदेच्या कृपेने.
नर्मदे हर, नर्मदे हर.